नमस्कार मंडळी, वाळवणीमधील आज आपण चौथा प्रकार बघत आहे. अतिशय मस्त कुरकुरीत आणि विशेष म्हणजे चारपट फुलणारा किंवा कढई कमी पडेल इतपत फुलणारा हा पापड कसा बनवायचे याची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अतिशय हलका फुलका होतो, तोंडास टाकताच विरघळणारा आणि दिसायला देखील खूप सुंदर आणि झटपट, जास्तसुद्धा तयारी करावी लागत नाही असा हा पापड इथे तयार होतो. तर पा पहिली तुम्ही पापडाची साईज बघू शकता आणि तळल्यानंतर देखील याचा आकार बघू शकता. इतपत हा पापड फुलतो जर तुमचं पीठ परफेक्ट तयार झाले असेल तर. तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते, बघू शकता तुम्ही, अगदी हलका फुलका तयार झालेला आहे. चला तर मग लगेच रेशे रेसिपीला आपण सुरुवात करूया. यासाठी ते रेशनच्या तांदळाचं पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. अडीचशे ग्रॅम हे पीठ आहे. आता हे पीठ तयार कसं करायचं, स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचे रेशनचे आणि फॅनखाली सुकवून मग दळून आणायचं. तर हे अडीचशे ग्रॅम पीठ आहे किंवा तुम्ही एका वाटीने देखील सगळं साहित्य मोजून घेऊ शकता. यासाठी लागणारं साहित्य, एक चमचा ओवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आणि साधारण पन्नास ग्रॅम इथे पापडखार घेतलेला आहे आणि हिरवी मिरची बारीक केलेली आहे आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता एक जाडबुडाचं पा पातेलं घ्यायचं, ते गॅसवर ठेवलेलं आहे. ज्या वाटीने आता आपण पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मी ते पाणी घालणार आहे. साधारण तुम्ही एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं तर दीड वाटी पाणी घालायचं, म्हणजे अर्धी वाटी एक्स्ट्रा ह्याला पाणी घालायचं. तर इथे मी तीन दीड वाटी पीठ घेतले, त्यामुळे मी तीन वाटी पाणी घातलेलं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे, पांढरं तीळ घातलेलं आहे आणि पन्नास ग्राम पापडखार मी इथे वापरलेला आहे. हे साहित्य जर तुम्ही वापरून अगदी सेम अशी जरी रेसिपी केली तर तुमची रेसिपी अजिबात चुकणार नाही. आणि ह्याच्यामध्ये हिरवी मिरची देखील याच्यामध्ये घातलेली आहे. आता ह्या सगळं साहित्य छान मिक्स करून इथे घेतलेलं आहे आणि याला छान उकळी फुटू द्यायची. छान दणदणीत त्याला उकळी आल्यानंतरच आपण हे पीठ आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं, एकदम घालायचं आणि एखाद्या लाटण्याने किंवा पळीने या पद्धतीने बारीक गॅस करून सगळीकडनं हलवून घ्यायचं. म्हणजे काय होतं, गाठी होत नाही, पाण्याचं प्रमाण अगदी करेक्ट पडतं. एखादी गाठ गुठळी राहिली तरीसुद्धा काही हरकत नाही. अशा प्रकारे एक पातेलं घट्ट पकडायचं एका कापडाने आणि पीठ छान या पद्धतीने एका दिशेने फिरवून घ्यायचं, म्हणजे गाठी पण मोडल्या जातात आणि पीठ सगळीकडनं छान मिक्स देखील होतं. तर अशा प्रकारे आता हे सगळं संपूर्ण पीठ मी मिक्स करून घेते. तुम्हाला तोपर्यंत एक छोटंसं निवेदन आहे, तुम्हाला जर sachi marathi रेसिपीचे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब नक्की करा. वाळवणीच्या अतिशय वेगळ्या पद्धतीने आणि झटपट नवीन प्रकारच्या रेसिपी मी चॅनलवरती गेल्या वर्षी देखील अपलोड केलेल्या आहेत, यावर्षी देखील अगदी नवीन पद्धतीने चॅनलवरती झटपट आणि परफेक्ट रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. त्या बघितलं नसेल तर प्लीज नक्की बघा. तर पीठ छान मिक्स करून झालेलं आहे इथे आपलं. आणि गॅसची फ्लेम मात्र सुरुवातीपासून शेवटपर्यंत लो टू मिडियमच ठेवायची. सगळीकडनं पीठ एका चमचीने की चमच्याने किंवा पळीने फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळ्या पीठ कुठेसुद्धा कोरडं राहता कामा नये. थोडंसं कुठं राहिलं असेल तर ते चमच्याने परत परतून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण अगदी करेक्ट पडलेलं आहे आणि पाणी छान उकळून घ्यायचं. पिठाचं प्रमाण मी परत एकदा सांगते की जर तुम्ही एक वाटी जर पीठ घेतलं तांदळाचं तर त्याला दीड वाटी पाणी घालायचं. तांदूळ जुने नवे असतील तर अगदी साधारण चार ते पाच चमचे पाण्याचा फरक पडू शकतो. एका ताटामध्ये हे पीठ छान वाफलून घेतल्यानंतर काढून घ्यायचं. बघा या पद्धतीने.
आणि थोडंसं गरम असतानाच आपल्याला हे पटकन तयारी करून घ्यायची, कारण पीठ प गरम असताना पटकन मऊसूद होतं आणि पापड देखील आपले छान फुलतात. पाण्याचा थंड पाण्यामध्ये हात बुडवलेला आहे आणि आता या पद्धतीने आपल्याला हे छान पीठ मळून घ्यायचं आहे. छान मऊसूद मळून घ्यायचं. गरम असलं की थोडंसं पाण्याचा थंड पाण्याचा हात लावायचा, पीठ या पद्धतीने मळून घ्यायचं. जर तुम्हाला गरम नसेल जमत तर एखादा सुती कपडा घ्यायचा, त्याच्यामध्ये हे पीठ घालून घ्यायचं आणि छान मग मळून घ्यायचं. या पद्धतीने देखील तुम्ही मळून घेऊ शकता. तर अशा प्रकारे छान याचा गोळा तयार करून घेतलेला. तुम्हाला तर थोडंसं सैलसर वाटत असेल गरम आहे त्यामुळे, पण नंतर हळूहळू हे थंड होतं. अशा प्रकारे थंड थोडंसं कोमट असताना अशा प्रकारे वडे किंवा गोल गोल गोळे तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला एकसारखे. जास्त मोठे घ्यायचे नाही, जास्त छोटे पण नाही, म्हणजे जेणेकरून जेवढे मध्यम आकाराचे बनवून घेईल तेवढे आपल्याला हे पटकन वापरले जातात. त्यामुळे आपल्याला सुरुवातीला आपण पीठ ज्यावेळेस पातेल्यामध्ये घालतो त्यावेळेस जास्त वाफवून घ्यायची अजिबात गरज नाही, कारण आपण परत फक्त पीठ ओलसर करून घेणार आहे आणि छान मग त्याची उकड काढून घेणार आहे. बघा इथे मी मोदकाची चाळण ठेवलेली आहे, याच्यामध्ये आता हे पीठ ठेवणार आहे मी. पुढे एक तुम्हाला खूप महत्त्वाची टिप सांगितलेलं आहे, हा पापड जास्त चारपट फुलण्यासाठी काय करायचं यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा या पद्धतीने वडे ठेवले, एकावर एक भरपूर आपण ठेवू शकतो, काही हरकत नाही. वाफवल्यानंतर ते आपोआप निघले जातात आणि आपल्याला शेवटी हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर साधारण सात मिनटं हे पीठ मी छान म लो टू मिडियम गॅसवरती वाफवून घेतलेलं आहे. बघू शकता कलर चेंज झालेला आहे, एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे सगळं. आता वाटीच्या पाठीमागच्या बाजूला तेल लावलेलं आहे आणि यामुळे काय होतं, पीठ एकजीव होतं, आपल्या हाताला देखील भाजत नाही किंवा चटका लागत नाही. बघू शकता वाटीने फक्त आपल्याला हे करायचं. किती साधी सोपी पद्धत आहे. टिप्स बघा, ही टिप्स नक्की लक्षात ठेवा. म्हणजे उडदाचे पापड असो किंवा तुम्ही कोणत्याही प्रकारचं परत कुरडाईसाठी पीठ बनवत असाल तरीसुद्धा या पद्धतीने वाटीने एकजीव केलं की याच्यामध्ये गाठी तर राहतच नाहीत, पण पीठ एकदम मऊसूत एकजीव होतं. यामुळे काय होतं, पापड खूप छान फुलतो आणि आपल्याला आपण जर ह्या पापड प्रेस करून केला तरी तो देखील छान एकजीव होऊन कुठंसुद्धा तुटत नाही किंवा चिरा पडत नाही किंवा गुठळ्या राहत नाहीत. आता बघा झालं, अजिबात पीठ आपल्याला इथे मळायची गरजसुद्धा नाही. आणि मध्यम आकारच्या मी गोळ्या करून घेतलेल्या आहेत. तशा ह्या गोळ्या करून मी संपूर्ण घेतलेल्या आहेत. आणि आता एक प्लॅस्टिकचं सीट घेतलं, त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि खाली एक मशीन घेतलेलं आहे पापडची आपल्याला. याच्यावरती तुम्ही जर तुमच्याकडे मशीन अशी नसेल तर तुम्ही एखाद्या टोपणाने किंवा एखाद्या झाकणाने सुद्धा प्रेस करून घेऊ शकता. बघू शकता अशा प्रकारे करायचं पाहिजे तेवढा पातळ आपल्याला हा पापड तयार होतो. बघू शकता थोडासा काठ तुम्हाला जर जाड वाटले तर हाताने या पद्धतीने फिरून घ्यायचे, कारण पीठ अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे, अजिबात वेळ लागत नाही. आणि शक्यतो पापड मोठमोठे बनवायचे म्हणजे दिसायला देखील सुरेख दिसतात आणि वाळल्यानंतर देखील त्याचा आकार थोडासा कमी होतो आणि पटकन तयार होतात. बघू शकता अगदी सहज निघतात. पीठ किती परफेक्ट तयार झालेलं आहे बघा, बोट दिसतात म्हणजे अगदी परफेक्ट पीठ तयार झालेलं आहे आणि मस्त दिसायला पापड हा तयार झालेला आहे.
तुम्हाला पुढे मी तळून देखील दाखवणार आहे. आणि जरी तुमच्याकडे अशी मशीन नसेल तर तुम्ही लाटण्याने, आता इथं तुम्हाला मी दाखवते लाटणं बघा, लाटण्याने फक्त ठेवलेलं आहे, खाली तुम्ही पळपूट घेऊ शकता, त्याच्यावरती एक प्लॅ प्लॅस्टिक सीट खालनं आणि वरनं घालून या पद्धतीने हाताने देखील असं करू शकता किंवा लाटण्याने लाटून घ्यायचं. बस, इतकी साधी आणि सोपी पद्धत आहे, झटपट होणारी. तुम्ही या पद्धतीने करून पापडांची ऑर्डर देखील घेऊ शकता. तर ज्यांना कोणाला पापड घ्यायचे असतील किंवा ऑर्डर करायचे असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला अशा प्रकारचे पापड देखील बनवून दिले जातील. तर बघा, पसरून घ्यायचं आहे अशा प्रकारे बोटाने. पीठ एवढं परफेक्ट तयार झालेलं असतं की ते ऑटोमॅटिक पापड पटकन सरकला जातो, तुम्हाला मशीनची गरज लागत नाही किंवा लाटण्याची सुद्धा नाही लागत. बघा, अशा प्रकारे संपूर्ण पापड आहे ते मी करून घेतलेलं आहे. आता कडकडीत आपल्याला हे दोन उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे आणि खालची बाजू सुकली की मग नंतर आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आहेत, म्हणजे पापड जास्त वाकडे किंवा आकार त्यांचा बदलत नाही यासाठी, किंवा ते चिरत देखील नाहीत. तर सगळे संपूर्ण पापड घालून झाले आहेत. वाळल्यानंतर तुम्ही बघू शकता सुरेख रंगाचे मस्त आपले हे पापड तयार झालेले, कुठेसुद्धा चिरलेले नाहीत किंवा कुठेही तुटलेले नाही आहेत. तर हा पापड मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. तेल मात्र कडकडीत गरम लागतं आणि लो टू मिडियम गॅसवरतीच हा पापड तळावा लागतो, तरच पापड छान फुलतो. जर तेल तुमचं कमी तापलं असेल तर पापड अजिबात फुलत नाही. तर बघू शकता अगदी चार पट फुलणारा किंवा कढई कमी पडणारा पापडची रेसिपी तुम्हाला शंभर टक्के आवडेल. आणि तुम्ही प्रमाण जर करेक्ट घेतलं तर योग्य प्रमाणामध्ये योग्य रेसिपी तुमची तयार होईल, अजिबात चुकणार नाही पहिल्यांदा जरी करणार असाल तर. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला जर मनापासून आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कमेंटमध्ये प्लीज कमेंट करा कसं वाटला आजचा व्हिडिओ. पुन्हा भेटू अशा काही छानशा वाळवणीच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत.